लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेमध्ये आपण असा प्रोमो बघणार आहोत की सर्वच जण पाडव्याविषयी सर्वच जण जेवायला बसलेले असतात. तर लगेच पार्थची आई म्हणत असते की आपापल्या बायकांना घास भरवा. तर लगेच जीवा हा नंदिनीला घास भरवू लागतो. तर लगेच ते काव्या बघते आणि काव्याची तर खूपच मनस्ताप होतो आणि काव्या म्हणू लागते की मी माझं मी खाईन. तर लगेच तर आत्याही काव्याला टोचतच म्हणू लागते की तिला निंबाची कडवी पानं आणून द्या, म्हणजे तिचा आकडपणा जाईल. तर ते बघून काव्या खूपच वैतागते आणि काव्या लगेच निंबाची पानं आणते आणि सर्वाधिकता खाऊ लागते आणि तिला खूपच त्रास होतो. तर ती रूममध्ये वर येते. तर तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि पार्थने काव्यासाठी आईस्क्रीम आणलेली असते आणि पार्थ म्हणू लागतो, तुमच्या मनातला कडवटपणा नाही दूर होणार याने, पण तुमच्या तोंडाचा तर नक्कीच होईल, असं म्हणत असतो. लगेच ती वाटी म्हणजेच ते बाऊल, आईस्क्रीमचं बाऊल हे लगेच काव्याजवळ देतं आणि ती काव्या ते खाऊ लागते. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्कीच.